गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु.
पवित्र नद्यांच्या पाण्याप्रमाणेच सगळे जलस्रोत पावन व्हावे अशी प्रार्थना दररोज आपण करत असतो. प्रत्येक नदीच्या पाण्याबद्दल हीच भावना आपल्या मनामध्ये असते. पाणी म्हणजे जलामृत, त्याच्याशिवाय आपलं अस्तित्व निरर्थक. शेतांना बहर देणारं, नवसंजीवन देणारं पाणी शेतापर्यंत पोचावं आणि नदीच्या या पाण्याने शेती डौलानं डोलावी, ह्याच विचारातून महाराष्ट्र पाटबंधारे प्रकल्प योजनेतून मुख्य नद्यांवर आणि त्यांच्या उपनद्यांवर धरणं बांधली गेली. कृष्णा खोरे विकास महामंडळाद्वारे कृष्णा नदी आणि तिच्या उपनद्यांवर बंधारे उभारले गेले. या योजनेचा महत्त्वपूर्ण प्रकल्प म्हणजे कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्प. या प्रकल्पाअंतर्गत ताकारी आणि म्हैसाळ अशा दोन स्वतंत्र उपसा सिंचन योजना आहेत. ताकारी उपसा सिंचन योजना ताकारी गावाजवळ असून या योजनेमुळे एकूण चार टप्प्यांमध्ये सांगली जिल्ह्यातील सत्तावीस हजार चारशे तीस हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ मिळणार आहे. त्याकरिता नऊ पूर्णांक चौतीस अब्ज घनफूट पाण्याची उपलब्धता होणार आहे. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेमुळे म्हैसा गावातील कृष्णा नदीच्या काठावर असलेल्या अनेक गावांना सिंचन क्षेत्राचा फायदा होणार आहे. कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्पाअंतर्गत ताकारी आणि म्हैसाळ या दोन्ही उपसा सिंचन योजना शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहेत.
बेडगेमध्ये माझी पाच एकर शेती आहे. हे कॅनल यायच्या अगोदर पाण्याची भरपूरच म्हणजे समस्या होती. दहा गुंठंसुद्धा पाणी पित नव्हतं आणि त्यामुळं आम्ही कुठलंही पीक घेण्यामध्ये किंवा जनावरं बिनावरं पाळण्यासाठी पाणी नसायचं. आता हे कॅनल आल्यानंतर भरपूर प पाणी झालेलं आहे. त्यामुळं आम्ही नगदी पिकं, हळद असू दे, ऊस असू दे, सोयाबीन असू दे, केळीची बाग असू दे, ही सगळी आम्ही आता पिकं घेतोय आणि कॅनल आल्यामुळे ते पिकं घेतल्यामुळं आमच्या घरची परिस्थिती चांगली सुधारलेली आहे. यामुळं जलसंपदा विभाग आणि महाराष्ट्र सरकार यांचे मी खूप आभारी आहे.
या महत्वाकांक्षी कृष्णा कोयना उपसा सिंचन योजनेतून एकूण एक लाख पस्तीस हजार सहाशे सत्तावीस हेक्टर सिंचन क्षेत्राला लाभ होणार आहे. या प्रकल्पात कोयना धरणातून एकोणवीस पूर्णांक शून्य सात अब्ज घनफूट, कृष्णा नदीतून सात पूर्णांक एकाहत्तर अब्ज घनफूट तर वारणा जलाशयातून सहा अब्ज घनफूट असा एकूण बत्तीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर अब्ज घनफूट इतका पाणी वापर होणार आहे. या प्रकल्पाअंतर्गत पंपगृह, ऊर्ध्वगामी नलिका, संतुलन जलाशय, वितरण हौद, कालवे, वितरण व्यवस्था, कोल्हापुरी बांधारे यांचा प्रामुख्याने समावेश आहे. कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्पातील महत्त्वपूर्ण कामं पूर्णत्वास गेलेली असून त्यामुळे सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील स्थानिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यांच्याच आशा पल्लवित झाल्या आहेत.
या म्हैसाळ प्रकल्पामुळे शेतकऱ्यांचा फा जास्तीत जास्त फायदा झालेला आहे. आता इ- पाणी चालू झाल्यापासून शे सर्व शेतकऱ्यांचं केळी, ऊस, द्राक्षे असं जास्तीत जास्त पिकं घेत आहेत. ह्याच्या अगोदर खरीप पीक घेत होते, बाजरी झालं तर असं ह हरभरा वगैरे असं घेत होते. त्यावेळेला उत्पन्न जास्त येत नव्हतं. आता हे तारका प्रकल्प चालू झाल्यापासून, म्हैसाळ प्रकल्प चालू झाल्यापासून जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा फायदा होत आहे. त्यामुळे या म्हैसाळ प्रकल्पाचं फारीफार सगळ्यांचं अतोनात फायदा होत आहे. तरी त्यांचं मी आभार मानतो.
म्हैसाळ उपसा सिंचन योजनेच्या मुख्य कालवा आणि शाखा कालव्याचंही काम पूर्ण झालेलं आहे. बेडग कालवा, आरग कालवा, कळंबी शाखा कालवा, लिंगनूर कालवा, सलगरे कालवा, सलगरे जोड कालवा, खंडेराजुरी कालवा, कवठे महांकाळ कालवा यांची कामं पूर्ण झालेली आहेत.
संकल्प चित्रातील बदल, अपुऱ्या तरतुदीमुळे झालेली वाढ, भूसंपादनाच्या किमतीतील वाढ, बांधकामाचे दरवाढ इत्यादी अनेक कारणांमुळे म्हैसाळ उपसा सिंचन योजनेच्या कामाला विलंब लागला. परंतु पंतप्रधान कृषी सिंचन योजनेतून निधी उपलब्ध झाल्यानं आता मात्र हे काम पूर्णत्वास जात आहे.
निन्यानवे ऐसी सिंचाई परियोजनाएं थी जो दशकों से लटकी हुई थी. आज इनमें से पचास के करीब योजनाएं पूरी हो चुकी हैं. हमने पुरानी योजनाओं पर भी काम किया और जो संसाधन हमारे पास पहले से थे उनके विस्तार पर भी बल दिया. अब कैनाल के आखिरी छोर तक भी पर्याप्त पानी पर्याप्त समय के लिए आ पाएगा.
चार हजार पाचशे सहा पूर्णांक छत्तीस कोटी रुपयांची कामं पूर्ण झाली आहेत. कृष्णा नदीपासून प्रत्यक्ष वितरण व्यवस्थेत पंपगृहाचे एकूण सहा टप्पे कार्यरत आहेत. त्यातील कृष्णा नदीतून मुक्त प्रवाह कालव्यातून पहिल्या टप्प्यात पंपगृहातून वितरण हौदात जलसाठा केला जाणार आहे. त्यातून पुढे हा जलसाठा संतुलन तलावातून पंपगृहाच्या दुसऱ्या टप्प्यातून बेडग कालव्यात नेला जाणार आहे. पाणीसाठा पंपगृह टप्पा क्रमांक तीनच्या सहाय्यानं आरग कालव्यापर्यंत नेण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. येथील वितरण हौदात पाणीसाठा होऊन पुढे संतुलन तलावातून पंपगृह टप्पा क्रमांक चारच्या सहाय्यानं सलगरे मुख्य कालव्यात हा पाणीसाठा साठवला जाणार आहे. त्यापुढे पंपगृह टप्पा क्रमांक पाच मधून बनेवाडी उपसा सिंचन योजनेअंतर्गत कवठे महांकाळ मुख्य कालव्यातून पंपगृह टप्पा क्रमांक सहा अ पर्यंत पाणी वितरण व्यवस्था केली जाणार आहे. पुढे पंपगृह टप्पा क्रमांक सहा ब च्या माध्यमातून देवनाळ कालवा भाग एक ते देवनाळ विस्तारित कालव्यापर्यंत पाणी वितरण व्यवस्थेची सोय करण्यात आली आहे. या सर्व तांत्रिक बाजू बघितल्यानंतर या वितरण व्यवस्थेची क्लिष्टता लक्षात येते. गावापर्यंत, भूमिपुत्रांपर्यंत पाणी पोचवत समृद्धीची दालनं खुली करण्याची सरकारची तळमळ लक्षात येते. महाराष्ट्राच्या विकासात या प्रकल्पामुळे हातभारच लागला आहे. अनेक वर्षांपासून केवळ नैसर्गिक पर्जन्यमानावरच अवलंबून राहणाऱ्या शेतकऱ्यांना सिंचनाचा लाभ मिळतोय. समृद्धीचे मळे फुलवत भूमिपुत्र आनंदी जीवन जगत आहे. सिंचन क्षेत्र वाढवण्यात महत्त्वपूर्ण योगदान देणारे असे हे प्रकल्प राज्याच्या विकासाचे दीपस्तंभ ठरतायत हे निश्चित.